चला आता आम्ही आलो आहे तुळजापूरला आणि पार्किंगला जागाच नाही, तर भाऊ गेले पार्किंगला गाडी लावायला. अजून आमचं दर्शन नाही झालंय. बघूया आता, गर्दी तर भरपूर दिसते आज संडे म्हटलं तर गर्दी असेलच.
तर चला आता आम्ही चाललो आहे देवीची ओटी भरायला आणि इथे तुम्हाला असं थोडाफार परिसर दाखवते मी. इथे सर्व ओटीचं सामान भेटतो, तसं मंदिरापर्यंत जाईपर्यंत तर ओटीचं सामान असतोच. तर इथे आता आम्ही पंडित काकांना फोन केला आहे. मेन गोष्ट मी गेल्या वर्षी आलेली होती तुळजापूरला, तेव्हा त्यांच्याने आमची ओळख झाली, तर त्यांचा नंबर आम्ही म्हणजे सेव्ह करून ठेवलेलं होतं. तर ह्यावेळी पण मी त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं म्हणजे ओटीचं कसं काय करून. तर गेल्या वर्षी आमच्याकडनं त्यांनी काकांनी त्या ₹1100 घेतलेले होते, तर ह्यावेळी पण तेवढेच पैसे घेतले आमच्याकडनं. तर चला आता ओटी भरायला जाते. तर इथे देवीच्या मंदिरात जायचं पुरा हा रस्ता दाखवते मी तुम्हाला. आता देवीच्या मंदिरात जायचं म्हटलं तर आम्ही त्यांना विचारलो की कसं काय आहे करून, लाईन लावली तर किती मिनटं लागेल, किती तास लागेल आणि पासनी कसं काय होईल करून. तर ते म्हणाले तुम्ही पास काढले तर तुमचं दर्शन अर्धा तासात होईल, तुम्ही लाईनीत गेला तर तुमचं 4 तासाचं दर्शन होईल करून. तर मी बोलली नको करून, आपण पासने जाऊया, जरा गर्दी नको, कारण लयच गरम पण होतो आहे आणि खूप गर्दी असल्यामुळे मी बोलली नको, आपण पासने जाऊया करून. तर पासचे आमचे एकाचे ₹200 घेतले. तर योगिनीचा पास काढला नाही, कारण 10 वर्षाच्या खाली पोरींचा पास नाही नव्हता आणि 10 वर्षाच्या पोरांचा पास होता. तर योगिनीचा पास मी काढला नव्हता, आम्ही 4च पास काढला. तर इथे मंदिरात जाण्याचा आधी तुम्हाला गणपती बाप्पा दिसणार, तुम्ही त्यांचे दर्शन घ्यायचे आधी सर्वात पहिला आणि मग नंतर तुम्ही देवीचं दर्शन घ्यायला जायचं. तर इथे आता खाली उतरते मी. इथे एक असं म्हणजे कुंड आहे, तिथनं असं पाणी येतो. तो पाणी तुम्ही असं थोडं त्या पाण्याने म्हणजे असं थोडं अंगावर शिपडायचं, डोळ्याला लावायचं, परत ते थोडं पाणी पिऊन घ्यायचं आणि मग तुम्ही देवीच्या दर्शनाला जायचं. तर हे सर्व मला म्हणजे पंडित आमच्यासोबत होते, ते आम्हाला सांगत होते की तुम्ही फक्त माझ्या मागे मागे या आणि मी सांगतो तसं करा करून. आणि मेन गोष्ट गर्दी भरपूर होती ह्यावेळी. माझं देवीचं दर्शन म्हणायला गेलं तर थोडं घाईघाईमध्ये झालं, पण झालं, चांगलं झालं. तिच्यासाठी एवढ्या लांबसून आलेले होते आणि ती मला एक सेकंड तरी भेटली, बस झाले, मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. तर तर चला आता मी ह्या 5च्या लाईनीचा रस्ता आहे, म्हणजे शॉर्टकट रस्ता आहे. तर आता आम्ही त्या 5च्या लाईनीच्या हिशोबाने जातो आहे. अर्धा तासच लागले आम्हाला, जास्ती काय लागलं नाही. लाईनीमध्ये आम्हाला भरपूर तास लागले असते, त्यामुळे आम्ही 5चा वापर केला. तर इथे मी आता वरनं असं जायचं, मग खाली मंदिर आहे तिथे.
It helps the speaker lead his audience into the scene he describes
तर इथे मी दोन्ही साईडला शूट करून दाखवते.
by creating an imaginary picture.
बघा कितीतरी गर्दी होती त्या साईडला आणि ह्या साईडला.
Usually it's something that moves.
आता आम्ही मंदिरात जातोय, देवीचं दर्शन घेतो. आणि मी तुम्हाला सर्वात पहिला सॉरी बोलेल, कारण देवीचं मी जरासं तुम्हाला असं म्हणजे चेहरा पण दाखवला नाही, कारण खूप गडबडीत होतो आम्ही, खूप गर्दी होती. तिथे तिथे उभं राहणार, तिथे तिथे जागा नाही होत होती, लोकं खूप घाई गडबडीत करत होते. आणि हे पंडित काका आहे ना, ते व्यवस्थित म्हणजे हँडल करतात आणि त्यांची पूजा बिजा ते व्यवस्थित बोलतात, त्यामुळे आम्हाला असं वाटतं की ते ठीक आहे, ते म्हणजे बरोबर करतात. तर इथे आता आमची देवीची ओटी भरून झाली आहे आणि ते आम्हाला सांगतात तसं आम्ही करतो. तर ते असं कुंकू लावून ते तांदूळ लावतात. त्याचं मला सांगितलं होतं ते कशासाठी मलवट असं भरतात करून, पण आता मी खरंच विसरून गेली ते. तर प्लीज तुम्हाला कोणाला माहीत असेल तुळजापूरला गेल्यावर देवीचं मलवट का भरतात करून असं, तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. पण हा मलवट भरला ना तर मला खूप खूप छान वाटतं आणि आवडतो पण, त्यामुळे मला खूप भारी वाटतो हा मलवट भरला तर. तर खरंच आपण देवीच्या मंदिरात आलो, देवीची होटी भरलं आणि असं काहीतरी केलं ना तर खरंच खूप समाधान वाटतो. बाकी आपण काय पैशाचं काय, आता पैसे थोडेफार आपले खर्च होतात. आता तुम्ही म्हणा पंडित काकाने एवढे घेतले आणि परत एवढं केलं, तर असं हो ठीक आहे, पण त्यांचं पण तेवढं आहे, तेवढं ते घेणार. तर ते एवढं होटीचं सामान किंवा ही एवढी पूजा आमच्यासोबत करतात आहे, आमच्याबरोबर ते अर्धा तास तरी होते मंदिरात. देवीसमोर एक सेकंड ते म्हणाले मंदिरात तुम्ही फक्त मंदिरात गेला देवीसमोर तर तुमचं होटीचं ते ताट इथे समोर ठेवायचं आणि देवीकडेच बघत बसायचं, बाकी कुठेच कुठेच बघायचं नाही. तर आम्ही तेच केलं, देवीच्या मंदिरात गेलो, देवीची होटी भरायच्या वेळी फक्त मी एक सेकंड देवीकडे बघितलं, बाकी काहीसुद्धा नाही. तर चला आता मी पुढे तुम्हाला पण दाखवते. इथे गर्दी असल्यामुळे ना काहीही मला जमलं नाही. आणि आता आमचं होटी भरून झाल्यानंतर आम्हाला सांगितलं की पुरा मंदिर आहे ना तो तुम्ही असं गोल फिरून घ्यायचं. आणि हो, आणि मंदिराच्या तिथे कोपऱ्यात एक असं देवीचं म्हणजे देवीची मूर्ती आहे आणि त्या मूर्तीच्या समोर थोडं आम्हाला आरती घेतली देवीची करून आमच्याकडनं आणि छान वाटलं. कापूर पेटून आरती घेतली, तांदूळ अक्षरशः मस्तपैकी तिच्या हळद कुंकू लावून व्यवस्थित छान पूजा झाली आमची. आणि आता मी गोल फिरून घेतो. आता पंडित काका का म्हणाले, देवीचं ते नैवेद्याचं ताट मी येणार घेऊन आणि त्या ताटाला तुम्ही हात लावायचं आणि तो ताट मी देवीच्या पुढ्यात घेऊन जाणार आणि देवीला नैवेद्य म्हणून देणार आणि तो ताट परत रिटर्न आणून तुम्हाला देणार आणि तो ताट तुम्ही चौघांनी मिळून संपवून टाकायचं. तर अशी माझी तुळजापूरला गेल्यानंतर माझी अशी ओटी भरून होते आणि ही ओटी मी दरवर्षी अशी भरते आणि मला खरंच खूप छान वाटतो. फक्त यावेळी थोडी गर्दी असल्यामुळे ना थोडं व्यवस्थित काही म्हणजे जरा शूट करता आलं नाही, तेवढं शूट करता आलं तेवढं मी तुम्हाला शेअर केलं आहे. तर प्लीज ह्याच्यात काय माझी चुकी होत असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा तुम्ही.
कंटिन्यू आहे ना?
तुमच्या हातात देऊ ना आता?
हा मग ये दोघींनी हात लाव. होईल द्या. थांबवायचं आता.
नाहीतर बॉक्स. चला तर तुळजाभवानी आईची ओटी भरून झाली आहे आणि आता आमचं निवेद देवीला दाखवलेलं आहे. तो निवेद आता आम्ही थोडं थोडं खाणार. तर मी तुम्हाला आता दाखवते निवेद काय काय आहे ते. हे देवीला निवेद भटजीनी नेऊन दाखवलं आणि मग परत रिटर्न आणून दिलं आणि आता हे आम्ही खाणार.
चला 10 रुपये हा आपला जमा. चल लाग या त्याच्यावर मागे या. तुम्हाला असं हात लाव मी करतो है ना? आपल्याला फिरवायचं आहे का स्टोरी सगळं?
हा झालं. नाही नाही, ते आपाप फिरणार.
इथे थोडा होतो. हा नाही.
मोठी नको भरू हा.
तू भरते.
हे बघ नेत्रा, तुझ्या अर्धे.
परत
घाल घाल.
एका हातात नाही भरायचा चुडा.
त्याच्यावर शेटच्या बांगड्या.
हो, त्यांचा पण तोंड येऊ दे.
दोन हात
कसा व्हिडिओ काढते? आईशी तोंड नाही, त्यांचं तोंड नाही.
हे मोठ्या भरल्या हो तुम्ही.
कच्चा माल असतो.
खूप मोठ्या आहे बघा.
नाही नाही, डाव्या उजव्या हातामुळे वाटत.
हिला पण मोठे आहे, नका भरू तुम्ही, मोठे आहे लय बांगड्या.
अहो, कच्चा माल राहतय ताई, चढत नसती बांगडी.
कितीतरी मोठे नाही
नाही, माल पण कच्चा राहतय, ही भाजत नाही ती, याला अंगाऱ्याची बांगडी राहते.
मोठे आहे ना? काय ग?
त्या हाताचा माप आहे का सगळ्या बायाच्या हाताने बघा, ही बांगडी दिली जाते.
बघा वाढली. आम्ही चाललोय फ्रेश आणि देवीचं दर्शन खूप छान झालं. आणि मेन गोष्ट आम्ही ना लाईनीत गेलो नाही, पासने गेलो. आणि हा पंडित आहे ना, आता ह्यांनी आमची म्हणजे देवीची पूजा केली आणि आम्हाला व्यवस्थित हँडल केला. ते गेल्या वर्षी पण त्यांचं नाव काय हो?
बैजीनाथ.
बहिजीनाथ ह्यांचं नाव आहे. आणि गेल्या वर्षी पण आम्हाला म्हणजे व्यवस्थित हँडल केलेलं, ह्या वर्षी पण व्यवस्थित एवढ्या गर्दीमध्ये हँडल केलं. उलट यावर्षी लय जवळ ना देवीचं दर्शन भेटलं आम्हाला आणि खूप छान वाटलं. तर चला आता, आणि मेन गोष्ट आता ही रूम आहे ना त्यांचीच आहे. म्हणजे आधी आम्हाला 15 मिनिटं बोलले थांबा करून, नंतर मग ते आले, मग नंतर मग आम्ही गेलो, देवीचं दर्शन केलं आणि आता परत फ्रेश व्हायला आलो इथे. बघा इथे छोटंसं म्हणजे असं बाथरूम पण आहे आणि एवढी अशी रूम आहे इथे, अशी रूम आहे, नॉर्मल रूम आहे. रूमचे पैसे बिशे काय नाही घेतले आमच्याकडनं. तर चला आता फ्रेश झालोय आणि आता मग आम्ही CNG भरण्यासाठी ते लाईनीत आहे आणि ह्याच्या आधी भरपूर गाड्या आहे आणि ही आता आमच्या आणि आमच्या मागे तर आम्ही.